गेल्या काही वर्षात Kolhapur आत शेणी दान चळवळ चांगलीच रुजली आहे. यावर्षी सुद्धा स्मशानभूमीला शेणी दान करण्यासाठी अनेक संस्था संघटनांनी पुढाकार घेतलाय. त्यातून सुमारे एक लाख वीस हजार शेणी पंचगंगा स्मशानभूमीकडे जमा झाल्या. काही लहान मुलांनी तर खाऊसाठी मिळालेले पैसे साठवून पंचगंगा स्मशानभूमीला शेणीसाठी रोख रक्कम दिली. Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीत मोफत अंत्यविधी केले जातात. काही वेळेला स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा जाणवतो. त्यातूनच दरवर्षी होळीच्या निमित्तानं स्मशानभूमीला शेणी दान केल्या जातात. गेल्या काही वर्षात Kolhapur आत शेणी दान चळवळीनं व्यापक रूप घेतलंय. यंदा वांगीबोळातील अचानक तरुण मंडळाच्या वतीनं एक्कावन्न हजार शेणी स्मशानभूमीला दान करण्यात आल्या. तर शिवराज मंडळानं पंधरा हजार, राजेश वायचळ, शारदा चव्हाण यांच्याकडून प्रत्येकी पंधरा हजार, मनमंदिर महिला बचत गटानं पाच हजार शेणी स्मशानभूमीला दान केल्या. राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पाच हजार पाचशे पंचावन्न शेणी दान केल्या. त्यामुळं गुरुवारी एका दिवसात पंचगंगा स्मशानभूमीकडं सुमारे एक लाख वीस हजार शेणी जमा झाल्या. दुसरीकडं संभाजीनगर राजाराम पार्कमधील मुलांनी खाऊसाठी मिळालेले पैसे एकत्र करून स्मशानभूमीला दिले. यावेळी धैर्यशील गोंजारे, अवनी भोसले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तर राजाराम लोहार यांच्या स्मरणार्थ अजित मिस्त्री यांनी स्मशानभूमीला टायर असलेली ढकलगाडी प्रदान केली. त्यामुळं गोदामातील शेणी आणि लाकडं नेण्यासाठी कर्मचाऱ्यांचा त्रास कमी होणार आहे.